नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
पाच गावात बंदुकीचा धाक दाखवून धमकावणारे तिघे जण ताब्यात. 6,15,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची धडक कारवाई. कोल्हापूर जिल्ह्यातील पाचगाव येथे गणपती आगमन मिरवणुकीदरम्यान झालेल्या वादातून तिघांनी बंदुकीचा धाक दाखवून युवकाला जीवे ठार मारण्याची धमकी दिली होती. या प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने तिन्ही आरोपींना ताब्यात घेतले असून एकूण 6,15,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर घटना अशी की, दिनांक 25 ऑगस्ट रोजी रात्री पाचगावात गणपती आगमन मिरवणूक सुरू असताना ऋषिकेश भोसले या युवकाचा रणजित गवळी, चेतन गवळी आणि त्यांचा मित्र अरुण मोरे यांच्यासोबत किरकोळ वाद झाला. रात्री उशिरा घरी परतत असताना रणजित गवळी व अरुण मोरे यांनी वॅगनार कारमधून येऊन ऋषिकेश भोसले याला अडवले. यावेळी रणजित गवळीने त्याच्याकडील बंदूक काढून भोसले यांच्या डोक्याला लावली आणि तुला तर जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली. घाबरलेल्या भोसले यांनी तत्काळ करवीर पोलीस ठाण्यात धाव घेतली. त्यांच्या तक्रारीनुसार करवीर पोलिसांनी गुन्हा नोंदवला. या प्रकारानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला गुप्त माहिती मिळाली की आरोपी हे त्यांच्याकडील बंदूक घेऊन वॅगनार कारमधून पाण्याचा खजिना परिसरात येणार आहेत. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकाने सापळा रचून आरोपी रणजित राजाराम गवळी वय 39 राहणार पाचगाव, चेतन राजाराम गवळी वय 36 राहणार RK नगर कोल्हापूर आणि अरुण संभाजी मोरे वय 29 राहणार बापूराम नगर कळंबा यांना वाहनासह ताब्यात घेतले. या कारवाईत पोलिसांनी आरोपींकडून विनापरवाना सिंगल बोर बंदूक, जिवंत काडतूस, एक दुचाकी व वॅगनार कार असा एकूण 6,15,500 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. सदर आरोपींना करवीर पोलीस ठाण्यात पुढील कारवाईसाठी हजर करण्यात आले असून अधिक तपास करवीर पोलीस करीत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता डॉक्टर, अपर पोलीस अधीक्षक भी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार प्रवीण पाटील, सत्यजित तानुगडे, दीपक घोरपडे व अरविंद पाटील.
न्यूज, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.